तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
लक्ष्मी विकास कंपनी डोंगरगाव यांच्या विरोधात मंगळवेढा येथे शेतकऱ्यांचे आमरण उपोषण सुरू. तीन वर्षे झाले तरी न्यायालयात आरोपपत्र न दाखल केल्यामुळे आमचे उपोषण. अमोल शिंदे. मंगळवेढा तालुक्यातील भाळवणी येथील लक्ष्मी विकास प्रोड्युसर कंपनीने मालक विवेक खिलारे यांच्या मालकीची कंपनी असून त्यांनी मंगळवेढा, पंढरपूर, सांगोला, माळशिरस तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांची फसवणूक केली असून यासाठी गेले पाच ते सहा दिवस झाले मंगळवेढा येथील प्रांत कार्यालयासमोर आमरण उपोषणाचे हत्यार उपसले आहे. यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचे उघड होत असून अनेक शेतकरी आमरण उपोषणास पाठिंबा देताना दिसत आहेत. याची सविस्तर हकीकत अशी की मौजे डोंगरगाव, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथील कंपनीने प्रत्येकी पाच शेतकरी अशी संकल्पना आणून त्या पाच शेतकऱ्यांना गायी घेण्यासाठी कर्ज मंजूर करून देतो म्हणून सांगितले, पण प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर सत्तर हजार रुपये देतो म्हणून सांगून मंगळवेढा तालुक्यातील मौजे निंबोणी येथील विदर्भ कोकण ग्रामीण बँक व नाबार्डच्या माध्यमातून फसवणूक केली असल्याचा आरोप येथे बसलेल्या शेतकऱ्यांनी केला आहे. यामध्ये लक्ष्मी प्रोड्युसर विकास कंपनीचे मालक विवेक खिलारे यांची ईडी व स्थानिक अन्वेषण विभागामार्फत चौकशी करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी एका अर्जाद्वारे अमोल सुरेश शिंदे व सोमनाथ साखरे, केशव साखरे, दत्तात्रय वाडेकर, मारुती साखरे, भारत माने, अनिल बुरंगे, कुंडलिक साखरे, रमाकांत सुरवसे यांनी केले आहे.
अ, लक्ष्मी कृषी विकास प्रोड्यूस कंपनीच्या विरोधात तुम्ही अ, गेले चार दिवस झालं तुम्ही उपोषण चालू केलं आहे. काय नेमकं प्रकरण आहे ते, कशासाठी तुम्ही नेमकं बसलाय?
भाजपचे ओबीसी मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष विवेक खिलारे यांच्या मालकीची लक्ष्मी कृषी विकास प्रोडक्ट्स कंपनी, तसंच अं, समाजसेवा एनजीओ ही पण त्यांच्याच मालकीचं आहे आणि अं, विदर्भ कोकण ग्रामीण बँक नाबार्ड यांच्या मार्फत अं, शेतकऱ्यांना अं, गाई खरेदीसाठी कर्ज मंजूर झालं होतं. हे पूर्ण अं, एक गाईचं कर्ज आम्हाला भेटलं, दुसऱ्या गाईचं कर्ज ही त्यांच्या कंपनीनं पूर्ण लाटलेलं आहे आणि अं, याची ऑनलाईन सगळं ट्रान्झॅक्शन असून सुद्धा याचे सगळे पुरावे पोलीस स्टेशनला मिळालेत, पण राजकारणी दबावापोटी पोलीस स्टेशन याचा तपास करत नाही पुढं आणि त्याची चार्जशीटही तयार करत नाही. गेल्या तीन वर्षामाग सव्वीस जानेवारी दिवशीच याची एफ आय आर नोंद झाली होती, त्याची आज तागायत चार्जशीट अजूनपर्यंत झालेली नाही आणि ती कोर्टात सुद्धा सादर केलेली नाही.
किती रुपयाचा बा- म्हणजे भ्रष्टाचार असेल तो?
हा घोट- अं, कमीत कमी आठ हजार शेतकऱ्यांना त्यांनी कर्ज वाटप केलेलं आहे. त्या घोटाळा किती आहे अजून आम्हाला सुद्धा कळत नाही. पोलीस स्टेशन त्याचा तपास करते.
बरोबर. कोर्टामध्ये केस दाखल होऊन तीन वर्ष झाले.
नाही, एफ आय आर होऊन तीन वर्ष झाली, तीन वर्ष झाली, चार्जशीट पोचली नाही.
एफ I R होऊन तीन वर्ष झाले, पण चार्जशीट कोर्टामध्ये पोहोचली नाही.
आता तुमच्या काय मागण्या आहेत?
आता आमच्या मागण्या अशा आहेत की अं, ज्या सोमनाथ साखरे याच्या गायी चार ओढून नेल्या होत्या त्या गायी अं, प- परत मिळाव्या, त्याची नुकसान भरपाई मिळावी आणि ह्या प्रकरणाची जी चार्जशीट अजूनपर्यंत अं, प्रलंबित आहे ती चार्जशीट पोलीस स्टेशननं कोर्टामध्ये अं, सादर करावी आणि आरोपींना अटक करावी. आणि ज्या
तुम्ही कुठं कुठं आतापर्यंत दाद मागितले या प्रकरणामध्ये कुठं कुठं दाद मागितले?
आम्ही पहिल्यांदा तर बँकेकडे गेलो, परत कलेक्टर साहेबांकडे पण गेलो होतो. प्रश- आम्हाला पोलीस स्टेशन तर काय पहिल्यांदा त्याची दखलच घेतली नाही. आम्ही कलेक्टर साहेबांपाशी सव्वीस अं, तीन वर्षापूर्वी आम्ही स- अं, उपोषण करूनच याची पहिल्यांदा एफ आय आर नोंद करून घेतली आणि तेव्हापासून आम्ही पोलीस प्रशासन असू द्या, अं, कलेक्टर साहेब असू द्या, वारंवार आम्ही अं, महिन्याला दोन महिन्याला कलेक्टर साहेबांकडे पण जात होतो. बँकेच्या मेन शाखेत सोलापूरला तिथं सुद्धा जात होतो. ते पण काय म्हणत होते की अजून तपास चालू आहे, आम्ही कागदपत्र अजून अपुरी आहेत, आम्ही देतो. तसंच उत्तर आम्हाला अं, पोलिसांकडनं पण येत होतं. पोलिसांना बँकेमार्फत अं, काही कागद भेटलीच नव्हती परवा दिवशीपर्यंत, म्हणजे चोवीस तारखेपर्यंत कागदच भेटली नव्हती. ती चोवीस तारखेला कागद पूर्ण भेटले, जी घोडेश्वर ग्रा अं, ग्रामपंचायत ग्रामसेव अं, ग्रामपंचायतकडनं मिळणार होती ती तिथल्या ग्रामसेवकांनी आणून पोच केले पोलीस स्टेशनला.
जवळजवळ एक लाख चाळीस हजार रुपयाचं कर्ज प्रति शेतकरी दोन सामाईमध्ये मिळणार असं तुम्हाला त्यावेळेस गाय घेताना त्यांनी आश्वासन दिलं होतं, मग त्याचा एकही रुपया अद्याप पण मिळालेला नाही का?
आम्हाला पहिल्यांदा ए- एका गायीसाठी पंचावन्न हजार रुपये आमच्या अकाउंटला आले आणि परत नंतर नऊ हजार सातशे पन्नास अशा आम्हाला चौसष्ट हजार सातशे पन्नास आली.
बर.
त्यानंतर आम्हाला आमच्या गट कर्जाचा दुसरा हप्ता कधी आमच्या सेव्हिंग खात्यावर आला आणि कधी त्या लक्ष्मी कृषीला पाठवला हे आम्हाला काही सुद्धा कळालं नाही. आणि आम्ही बँकेत चौकशी केल्यानंतर बँकेच्या मॅनेजरनं, कॅशियरनं आणि अ, लक्ष्मी कृषीच्या एका अ, अधिक म्हणजे, अ, अधिकाऱ्यानं असा तिघांनी मिळून आमच्या गट कर्जाचं पूर्ण पैसे लक्ष्मी कृषीला ट्रान्सफर केले.
म्हणजे परस्पर ते परस्पर त्याची विल्हेवाट लावली बँक बँके बँकेच्या मॅनेजरनं.
आमच्या सही विना, आम्ही सह्याच केल्या नाही कुठल्या आर टी जी एसवर.
बेमुदत जे तुमचं उपोषण आमरण उपोषण जे सुरू आहे तुम्हाला, तुम्ही आज कितवा दिवस आहे त्याचा?
आज चौथा दिवस आहे.
तुम्ही यानंतर पुढची कुठं दाद वगैरे काय मागणार आहे काय?
नाही, जोपर्यंत आमची आम्हाला न्याय मिळत नाही, आमच्या गायींचा विमा, त्याची नुकसान भरपाई, ही चार्जशीट तयार होऊन ज्या आरोपी आहेत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठ आमचं उपोषण सोडत नाही.